राष्ट्रवादीचे नेते तथा माजी मंत्री व परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त कैलास फड यांनी रक्तदान शिबिर घेऊन वाढदिवस केला साजरा. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four Balaji Jagatkar, news bureau chief, Parli येथून थेट लाईव्ह. राज्याचे माजी मंत्री तथा परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त कैलास फड व निखिल फड यांनी मौलाना आझाद अबुल कलाम चौक येथील कार्यालयात सकाळी नऊ वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत रक्तदान शिबिर घेऊन एक अनोखा उपक्रम केला आहे. यामध्ये शेकडो युवकांनी रक्तदान करून रक्तदान दिले आहे. यामध्ये रक्तदात्यांना गिफ्ट देखील ठेवण्यात आलं होतं. सामाजिक उपक्रम घेऊन परळी शहरात ठिकठिकाणी धनंजय मुंडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यामध्ये कैलास फड यांनी सकाळपासूनच रक्तदान शिबिर घेऊन सर्वांचं लक्ष वेधलं होतं. या शिबिराला मोठ्या संख्येने तरुणांनी उपस्थिती दर्शविली.
आज आपले परळीचे लोकप्रिय नेते व आमचे नेते व परळी तालुक्याचे आमदार माननीय श्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हार तुरे व बॅनर व इत्यादी गोष्टींना न खर्च करता आम्ही काही सामाजिक गोष्टींचा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. तर आज आम्ही परळी इथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कैलास भाऊ फड यांच्या संपर्क कार्यालयावर रक्तदान शिबिर ठेवण्यात आलं. तर आतापर्यंत सकाळपासून पन्नासपेक्षा जास्त रक्तदान झालेलं आहे. तरी अशा सगळ्या सामाजिक अ, आणखीन उपक्रम आम्ही असेच राबवत राहू व साहेबांनी दिलेल्या शब्दाचं पालन करू.